छत्रपती शिवरायांच्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले आहे. यावेळी छत्रपती शिवरायांचा विजय असो, जय जिजाऊ, जय शिवराय आदी घोषणा देत जय जयकार करण्यात आला. या प्रसंगी सुधाकर बेंद्रे, नाना कदम, हेमंत भडक, रणजित राजे भोसले, नितीन पाटील, विनोद जगताप, अर्जुन पाटील, मनोज ढवळे, भिका पाटील, मदनलाल मिश्रा, संदीप सूर्यवंशी, वीरेंद्र मोरे, शिवसेनेचे अतुल सोनवणे, महानगर प्रमुख डॉक्टर सुशील महाजन, धीरज पाटील आदी यावेळी उपस्थित होते.
आज छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवराज्याभिषेक दिन. आजच्या या पावन दिवशी 700 ते 900 वर्षाची जी गुलामी होती ती मोडीत काढत छत्रपती शिवरायांनी शिवराज्याभिषेक दिन साजरा केला होता. परकीयांचं पारतंत्र्य मोडीत काढून स्वातंत्र्याची पहिली झलक छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेली होती. अखंड भारतातील, आपलं हिंदुस्थानातील हिंदूंचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं आज 351वा शिवराज्याभिषेक दिन. छत्रपती शिवाजी महाराजांना शिव पंचामृत व दूध अभिषेकानं छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करण्यात आलेलं आहे. छावा संघटनेच्या वतीने गेल्या 12 ते 15 वर्षापासून सतत हे कार्य, हे पुण्य कार्य करण्यात येतं. आज देखील शिवप्रेमी व शंभूप्रेमींच्या मदतीने सर्व छावा संघटना व समविचारी संघटना तसेच शिवप्रेमी शंभूप्रेमींच्या वतीनं आज छत्रपती शिवाजी महाराजांना 351वा राज्याभिषेक दिन दूध अभिषेक व पंचामृताने साजरी करण्यात आलेला आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.